साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळख असलेल्या अर्ध्या पीठाचा मान असलेली सप्तशृंगी गडावरील देवी भगवतीच्या नवरात्र उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. सकाळी सात वाजता सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे अध्यक्ष आणि विश्वस्त यांच्या हस्ते पूजा होऊन गडावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. हवामानातील बदल आणि कोसळणारा पाऊस यामुळे यावर्षी सप्तशृंगी देवी गडावरील नवरात्र उत्सवाच्या नियोजनासाठी महत्त्वाचं आवाहन आणि नियोजन व्यवस्थित व्हावं यासाठी नवरात्र उत्सव उत्तम सुरक्षितरित्या पार पाडावा यासाठी सप्तशृंगी गड व्यवस्थापन, जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभाग लक्ष ठेवून आहे. सप्तशृंगी गडावर पुढील दहा दिवस खासगी वाहतुकीला बंदी असून फक्त राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमधूनच गडावर जाण्यास परवानगी दिली जाणार असल्याची माहितीही समोर येते. शारदीय नवरात्र उत्सव अर्थात सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली, तर देवीच्या मंदिरातून मशाल प्रज्वलित करून ठिकठिकाणच्या मंडळांनीही आपल्या मंडळांसाठी आई भगवतीचे आशीर्वाद घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.